आपली.
तर नमस्कार मित्रांनो, मी स्वतः shyam shelavale आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आता आम्ही चाललो आहे उंबरवेड्याला शर्तीना. गाडी जमली आमची सैतानवर फायरची गाडी आहे ना. चालू आहे आम्ही शर्तीना, सगळी पोरा बिरा जमले ना अड्ड्यान ना. इकडं नियोजन चाललं आहे आमचा. चला जाता जाताना बघतो कसा काय नियोजन आहे बैलाचा. भरपूर असं नियोजन चांगलं आहे. आता गाडी बिडी येईल आमची ना, पोरा पण जाम जमल्यात. गाडी शंभर टक्के व्हायला पाहिजे. फायर आहे तिकडे ना इकडे नडेकरांचा सैतान. एक एक बैल सांगून गाडी आहे ना, एक एक बैल लपून आहे. आता कोण कोणाला पैरा निघेल काय सांगता नाही येणार. चला जातो आता बघतो, चला गोठ्यामध्ये. बघा मित्रांनो, इकडे आलोय आपण गोठ्यामध्ये, नियोजन वगैरे चाललंय. बघा इकडे सैतान आपला बघू शकता. बैल वगैरे बघा कसा रंगवलेला. दिवाळीला जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल कसा रंगवलेला ना. नियोजन आमचा बादशाह भावेश शेठच्या नावात गाडी पलते आमची सगळी. इकडं सगळी पोरा बिरा इकडे जमले त्यांचे. बघा तेजस इंटर इकडे आमचा चाललाय, एकदम खतरनाक नियोजन. आणि इकडं नियोजनचा बादशाह तुषार बिशार इकडं खतरनाक माझी टोपी बिपी घेतली त्यांनी. इकडे बघा बैलाचं मस्त नाव वगैरे काढत आहे डायरेक्ट साशामध्ये चाललो. तर मित्रांनो असेच कंटिन्यू राहा, श्याम भाईला सपोर्ट करा, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. ना आज भरपूर अशा ड्रायव्हरांच्या पण मुलाखती आणि जे बैल गुलालामध्ये राहतील गोरगरिबांचे बैल आपण उजेडामध्ये आणण्याचा प्रयत्न करू. असा सपोर्ट करा फक्त भाई. पैसा विसा चालू होते श्यामबाईला. चला तर मित्रांनो आता पोहोचलोय उंबरवेड्या फाटीला. इकडे सूरज भाई आहे, भुषाभाई आहे, गाडी बिरी लावली आम्ही इकडे पार्किंगला. आता बैलासाठी जागा बघतो सावलीसाठी. मस्त बैल सावलीमध्ये राहिला का तेवढाच फ्रेश वगैरे राहील. चला जातो आता, दाखवतो तुम्हाला. चला भाई. मित्रांनो समोरच बघू शकता कुणाल ड्रायव्हर आंबेशिवकर यांचा केसरी पण आलाय मैदानाला. बघू शकता कसा एकदम ॲग्रेसिव्ह बैल बघा ना. इकडे त्यांचा भारत. दादा कसं काय नियोजन आहे आजचं?
घरचीच गाडी आहे.
आज घरची गाडी म्हणजे घरातून किती वाजता निघले तरी साधारण?
जा पोरा गेला जमावून टाइम लागेल खरेदी.
नक्कीच गुलाल घेऊन जा आजच्या मैदानात. मस्त चांगला असा घरचा साज मित्रांनो पळणार आहे केसरी आणि भारतची गाडी. तर मित्रांनो भरपूर असे चांगले चांगले असे बैल आलेत मैदानात. आणि इकडे पण आम्ही बैल सावलीमध्ये बैल बांधण्यासाठी मेका वगैरे ठोकून ठेवल्यात. इकडे आपला सूरज भाई आहे, भूषण भाई आहे ना, जाम गरम वगैरे होत आहे. इकडे एक चांगला असा नंदी आलाय, दाखवतो तुम्हाला, बघू शकता. मित्रांनो समोरच बघू शकता पोलीस दादा पाठी दाखवायला गेला तर बैल बघू शकता किती ॲग्रेसिव्ह बैल. दिवाळीला एकदम खतरनाक रंगवलेला बघू शकता. मित्र कसं काय नियोजनाचा?
आहे आज नियोजन.
बिंजोडला असणार का नाव?
बघू, नाव असला तर फिरू कोणच्यावर.
नक्कीच दादा. पैरा वगैरे कोण आज?
पैरा आहे जरा भिवंडीचा पैरा.
भिवंडीचा पैरा आहे. काय बोलू शकता आपल्या या पोलीस दादाबद्दल?
काय बोलू शकता आता, हे तसा नियोजन बघू आता.
बघू मित्रांनो नक्कीच गुलाल वगैरे जा. कोणकोणते बैल आणले जातात?
आणलाय नशीब आहे आणि पोलीस आणलाय.
मित्रांनो बघू शकता नवीन खरेदी त्यांचा नशीब आहे इकडे. आणि इकडे पोलीस दादा. नक्कीच मित्रा गुलाल वगैरे घेऊन जा.
हम्म, धन्यवाद.
मित्रांनो आत्ताच एंट्री झाली बघा गोविंदाची. बघा गोविंदा पण आलाय मैदानाला. एकदम टॉपचे बैल आले ना आजच्या उंबरवेड्या मैदानात. बघा गोविंदा चाललाय तिकडे बांधण्यासाठी. महाराष्ट्र केसरी गोविंदा. मित्रांनो समोर बघू शकता आगासनकरांची लॉटरी पण आले मैदानाला. दादा नमस्कार, कसं काय आजचं नियोजन?
नमस्कार. आजचं नियोजन आहे, शॉर्टकटच केलं नियोजन.
शॉर्टकटच आहे. पैरा वगैरे काय सांगू शकता का?
पहिरा नाही सांगू शकत.
बिनजोडला आहे गाडी.
हो, बिंजोरलाच.
दादा घरातून किती वाजता निघले साधारण?
घरातून साडेदहा वाजता.
साडेदहा वाजता. आज किती वाजता पोहोचले साधारण मैदानात?
तर वाजले असतील साडेबारा वाजले.
हां दादा आपला लॉटरी बैल चांगला असा पब्लिकने बोलतो, काय बोलू शकता बैलाबद्दल?
बैल तर पब्लिकने चांगलाच पळतो, पण आज त्याला डावीने फेरा काढायचा आहे.
डावीने फेरा काढायची.
डावीला डावीने पलवायचा आहे.
दादा नक्कीच गुलाल घेऊनच जा आजच्या मैदानात,
गुलाल तर झालाच पाहिजे, कारण आमचे दोन गुलाल पडले.
कमबॅक करायचे नक्कीच दादा.
कमबॅक करायचंच आहे.
धन्यवाद. भेटतो तुम्हाला गुलाल भेटलो लगेच येतो तुमच्याकडे.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता लॉटरी आगासांची, मजबूत बांध्याचा बैल, एकदम चांगला असा फिटनेस वगैरे बघू शकता. मित्रांनो समोरच बघू शकता किरण दादा शेलार वांगणी एक्सप्रेस फायर पण आलाय. गाडी जमले वाटतं, बॅनरवर बघू शकता फायर वगैरे फिटनेस वगैरे कशी आहे. नाही इकडे त्यांचं नियोजन वगैरे चाललंय. इकडे त्यांचं एक वासरू आहे वाटतं नवीन. इकडे आलाय फायर शेट. दादाच कसं काय नियोजन आहे आजचा?
आहे.
गाडी बॅनरवर जमलंय. एक एक बैल सांगू नये काय गाडी किती वाजता साधन करायचं तुम्ही निघले आज?
एकच बैल. घरातून आपण सा साडेदहाला निघालो.
नक्कीच दादा गुलाल वगैरे घेऊन जा.
धन्यवाद.
बेस्ट ऑफ लक करतो. आणि इकडे फायर बघू शकता मित्रांनो, आल्या आल्या कसा ॲग्रेसिव्ह झालाय, खतरनाक एकदम. मित्रांनो समोर बघू शकता रायफल पण आले कोराळे एक्सप्रेस. इकडे त्यांचं नियोजन वगैरे चाललंय बघू शकता. चारी खांदी फिट असा रायफल आलाय मैदानाला. इकडे सगळी पोरा बिरा बसल्या हे बघा मित्रांनो बघू शकता बादल पण आलाय आणि इकडे टायगर पण आलाय. मित्रांनो बघू शकता किती ॲग्रेसिव्ह आहेत बायला इकडे बघा. आता कसं काय नियोजन आजचं
नियोजनाची गाडी पलवायची आम्हाला.
घरचा?
घरची पायऱ्यात गाडी आहे.
दादा कसं काय आज घरातून वगैरे किती वाजता निघले?
आम्ही घरातून साडे दहा पावणे अकरा वाजता निघालो.
दादा आजचं हे नियोजन कसं काय घडून आलंय तुमचं?
नियोजन म्हणजे बैल आमचा आताच वरतून खाली आलाय आणि बैलाला दोन फेरे झालेत आणि बैल आता पहिल्या शर्तीसाठी पहिला आणलाय, उंबरवेड्याला आणलाय.
पहिल्या शर्तीसाठी उंबरवेढे मैदानात आणलाय. दादा नक्कीच गुलाल वगैरे घेऊन जा शंभर टक्के. चला हे बघा बादल ना इकडे टायगर. मित्रांनो समोरच बघू शकता भिन्नरपाडा एक्सप्रेस झेंडा पण आलाय. दादा कसं काय नियोजन आजचा?
कोण पायऱ्या वगैरे कोण आहे आज?
लपून आहे पहिले एक बैल.
लपून आहे का? एक बैल ह्या करू नये. बघू शकता मित्रांनो, त्यांचं नियोजन वगैरे चाललंय भाईसांचा. आणि इकडं झेंडा आहे. दादा काय बोलू शकतो मित्रा?
काय नाही, आम्ही आज फुल तयारीत आहेत. आज शर्यत लागल लागलीच पाहिजे.
लागलेच पाहिजे का? काय बोलू शकतो? झेंडा बैल पब्लिकने पळतो एकदम फिट.
काय नाही, तो घाबरत बिबरत बिंदास पळतो पब्लिकने, काय टेन्शन नाही.
दादा चालू सीझनला चालू सीझनला कोणत्या पायऱ्यामध्ये पळतो बाई?
बैल आता सध्या बच्च्यामध्येच बोलतो, बच्चा आहे.
खानपान फुल चालू आहे त्याला, कसली खानपानची कमी नाही.
मित्रांनो बघू शकता इकडं बच्चा बच्च्याच्या पायऱ्यामध्ये पळतो इकडे झेंडा. दादा नक्कीच गुलाल वगैरे घ्या, येतोच मी नंतर. मित्रांनो समोर बघू शकता, ज्या बैलाने वेगाच्या जोरावर आपला मालकाचा आणि स्वतःचं नाव एक कानाकोपऱ्यात गाजवला असा खुटारी एक्सप्रेस सोन्या आलाय. सेबी बघू शकता सेवन फोर सिक्स फोर खुटारीचा सोन्या, खुटारीचा सोन्या. मित्रांनो समोर बघू शकता एक हजार एक मथुर चालले इकडे फाट्यावर दाखवायला. हा बघा मथुर चाललाय मथुर. मित्रांनो बघू शकता एक हजार एक सर्जा पण आलाय. आणि इकडे तिकडे मैबी आहे, मस्त एक्सप्रेस मैबी आहे सर्जा बघा कसा कनेस. मित्रांनो समोर जे बघू शकता कर्जत एक्सप्रेस. मित्रांनो समोर बघू शकता नडे एक्सप्रेस सैतान आलाय. बघा असा ॲग्रेसिव्ह आहे ना, इकडे तिकडे घरचा साजे कोणता तरी ती गाडी पळणार आहे. इकडे सर्वांचं सगळ्या पोरांचं नियोजन वगैरे झालं आहे नाही. इकडे हे बघा एवढा ऊन लागतो ना का काय सांगू तुम्हाला, पण ना एकच बैलगाडा शर्यत काय बोलू शकत नाही. इकडे आपला सैतान भाई आला, हे बघा सैतान. मित्रांनो समोर बघू शकता एलकुंडे भिवंडी यांचा पबजी आलाय, चाललाय नियोजन वगैरे ते. दादा कसं काय नियो- नियोजनाचं?
गाडी जमलेली आहे
गाडी बॅनरवर जमले, कोणत्याशी जमले?
बलमाच्या
बलमाशी गाडी जमले. दादा एक एक बैल लपून आहे ना गाडी? दादा नक्कीच चांगली एक मित्रांनो बिंजोडची एक गाडी पाहायला मिळेल, पबजीची गाडी, नक्कीच गुलाल घ्या. मित्रांनो समोर बघू शकता उंबार्ली एक्सप्रेस वजीर बघू शकता कसला आला एकदम खतरनाक बाई, वशीन बिशीन बघू शकता बाबा डेंजर नाही एकदम. मी नमस्कार मित्रा, कुठून आलाय?
अंबरनाथ.
कोणकोणते नंदी आणले आजच्या मैदानात?
वर्धन आपला शिट्टी सरपंच.
मित्रांनो बघू शकता पूर्ण घरचा साज आणलाय. बेस्ट ऑफ लक मित्रा, असाच गुलाल वगैरे घे घे. मित्रांनो बघू शकता देवीचा पाडा एक्सप्रेस इकडून शिवा पण आलाय मैदानाला. मित्रा पैरा वगैरे कोण आहे आज?
बनवली जाय.
मित्रांनो पोलीस दादा आणि आपला शिवा पळणार आहे. चांगली एक गाडी मित्रांनो पाहायला मिळेल आपल्याला आजच्या या उंबरवेडे मैदानात. चला पाहायला मिळेल चला. मित्रांनो समोर बघू शकता तोंडरे एक्सप्रेस बादल आलाय आपला. फिटनेस वगैरे बघू शकता ना एकदम खतरनाक. हे बघा तोंडरे एक्सप्रेस बादल, नियोजन वगैरे चाललंय दादांचं इकडे.
मित्रांनो, समोर बघू शकता डोंबिवली एक्सप्रेस सैराट संस्कृती अनिल शेठ अं, घेसार यांचा सैराट आलाय आणि इकडे त्यांचा नियोजनचा वाश्य बाई काय बोलतो, कसा काय नियोजन आहे आजचा?
नियोजन केलेलं आहे आधीच, तर पहिला गुपित आहे.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता सैराट इकडे. मित्रांनो, समोरच बघू शकता बिंदोडचा बादशाह शंभू कांबा एक्सप्रेस कसा काय नियोजन आहे बघा मित्रांनो, एकदम डेंजर ना भाई. मित्रांनो, समोरच बघू शकता सध्या बिंजोडमध्ये असा धुमाकूळ घातन घालणारा वासरू तो म्हणजे रायबा. मित्रांनो, बघू शकता पन्नास छत्तीस उसाटणे एक्सप्रेस रायबा शेठ. चांगला असे मित्रांनो गाडी पाळताना पाहायला मिळेल रायबा शेठची. मित्रांनो, समोर जे बघू शकता सध्या बिंजोडमध्ये चर्चेत असणारा आपला कर्जतकरांचा इकडे Chandar five zero zero one Chandar पण आलाय मित्रांनो मैदानाला. बघू शकता फिटनेस वगैरे दिवाळीला एकदम खतरनाक रंगवलेला भैया बघा, पिवळा डायरेक्ट करून टाकले. मित्रांनो, समोरच बघू शकता एक व्हाईट गोल्ड मजबूत बांध्याचा बैल इकडे व्हाईट गोल्ड आला. इकडे मन्या भाई नेरळ पिंपलोरीकरांचा घरचा साज इकडे आलाय मित्रांनो. मन्या भाई फिटनेस वगैरे बघू शकता, एकदम ब्रँड भाई, खिल्लार जातीतला बैल आहे मित्रांनो. नंतर गुलाल झाल्यावर आपण नक्कीच येऊ इकडं मन्या भाईला भेटायला. मन्या भाई. मित्रांनो, समोरच बघू शकता मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा आलाय, घरचा साज आला इकडे भुंगाडॉन. आणि इकडे तेजा भाई, जुना खिलाडी तेजा भाई, इकडे भुंगाडॉन. मित्रांनो, समोरच बघू शकता नेतिवली एक्सप्रेस आपला एक शिंगी स्वामी पण आलाय. अं, गाडी जमले हो बघा इकडे आलाय, यो पायऱ्या वाटताय त्याला. आणि इकडे नेतिवली एक्सप्रेस स्वामी एक शिंगी.